बाळापूर नगर परिषद सभागृहामध्ये बाळापूर तालुक्यातील सहासष्ट ग्रामपंचायतमधील सरपंच पदाची आरक्षण सोडत पुन्हा नव्यानं काढण्यात आली आहे. बाळापूर तालुक्यातील सहासष्ट ग्रामपंचायतमधील सरपंच पदांची निवडणूक येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबरला होणार असून त्यासाठी गेल्या एक महिन्याचा आरक्षण सोडतीमध्ये काही गावामध्ये खुला प्रवर्ग पडला होता. अनेक उत्सुक उमेदवारांनी तयारीसुद्धा केली होती, परंतु शासनाच्या वतीनं सरकारनं पुन्हा आरक्षण सोडत काढल्यानं अनेक इच्छुकांची धाकधूक वाढली होती. परंतु आज काढलेल्या आरक्षण सोडतीमुळे अनेक इच्छुक उमेदवार हिरमोड झाल्याचं चित्र आजच्या आरक्षण सोडतीवरनं दिसून आलं. बाळापूर तालुक्यातील सहासष्ट ग्रामपंचायतमधील आरक्षण सोडत बाळापूरचे तहसीलदार वैभव फडतरे यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत याप्रमाणे काढण्यात आली. उरळ बुजुर्ग रिधोरा, हातरुण कळंबा, बुजुर्ग खीरपुरी, खुर्दे धनेगाव मांडवा, बुजुर्ग मालवाडा, मोरगाव सादीजन बारलिंगा, बोरगाव वैराळे ही गावं अनुसूचित जातीच्या महिलेसाठी आरक्षित झाले. कारंजा, रमजानपूर, डोंगरगाव, कळंबी, महागाव कुपटा, मोरझाडी, मनारखेड, मांडोली, नकाशी, सोनाळा, पिंपळगाव ही गावं अनुसूचितसाठी आरक्षित आहे. तर अंत्री मलकापूर अनुसूचित जमाती महिलेसाठी, तर कान्हेरी गवळी हे अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झालं असून निमकर्दा, अंदुरा, मांजरी, तामसी, बटवाडी, बजुर्ग, नांदखेड, टाकळी, वाडेगाव, व्याळा, लोहारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी आरक्षित करण्यात आला आहे. मोखा खंडाळा, हसनापूर, टाकळी, खोजबळ, पारस, देगाव, शिंगोली, काजीखेड, शेळद ही गावं नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झालेत. बहादुरा, निंबा, हिंगणा, निंबा, नागद वझेगाव, दधम मानकी, सातरगाव, बटवाडी, बुजुर्ग चिंचोली, गणू, खिरपुरी, बुजुर्ग उरळ खुर्दे हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव. सागद कोळसा, हातानया, अंदुरकवठा, कासुरा टाकळी, निमकर्दा, जोगलखेड, गायगाव, भरतपूर, खामखेड, निंबी, सांगवी, जोमदेव ही गावं सर्वसाधारणसाठी आरक्षित ठेवण्यात आली. यावेळी आरक्षण सोडतसाठी निवडणूक विभागाचे महाजन संतोष देहलीवाले यांनी सहकार्य केलं. आरक्षण सोडताला तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.